आता पहा ना तुम्हाला कसा सीताफळ चाडतो तर. दी टपका टाकबी, दी टपका टाकबी. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा भन्नाट अशा ॲडव्हेंचर भरल्या ब्लॉगमध्ये आणि मी तुमचा होस्ट prashil ambade. आणि आपला आजचा टार्गेट असणार आहे मराठ्यांची चौथी राजधानी असलेला साताऱ्यातला प्रसिद्ध ajinkyatara killa. Ajinkyatara हा किल्ला महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात असून समुद्रसपाटीपासून सुमारे 3300 फूट उंचीवर स्थित आहे. हा किल्ला महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात महत्त्वाचा किल्ला म्हणून ओळखला जातो. ajinkyatara हा किल्ला मराठ्यांची चौथी राजधानी असून या किल्ल्यावरून संपूर्ण सातारा शहराचे सुंदर दृश्य पाहायला मिळते. सातारा जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून हा किल्ला ठळकपणे दिसत असल्याकारण ajinkyatara किल्ल्याला सातारचा किल्ला म्हणूनही ओळखला जातो. साताऱ्यामध्ये जात असताना सगळ्यात पहिले आपल्याला एका घाटला पार करावं लागते. आजचा मौसम बहुत मस्त आहे. होप करतो त्या खंबाटकी घाटाचे ड्रोन शॉट बहुत मस्त येतील आजचे. ajinkyatara killa पुणेपासून 120 किलोमीटर अंतरावर, मुंबईपासून 300 किलोमीटर अंतरावर तर कोल्हापूरपासून 200 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. पुणे किंवा मुंबईकडून जर ajinkyatara किल्ल्याजवळ जायचे असेल तर वाटेत असलेल्या खंबाटकी घाटाला पार करून सातारा शहरात यावे लागते. आज आपण तानाजी भाऊसोबत आलो आहोत. तानाजी भाऊसोबत आज येण्याचा आपला मेन रिझन म्हणजे तानाजी भाऊनं काही एक नवीन उपक्रम चालू केला आहे आणि तो उपक्रम एवढा आवडला मला का मी म्हटलं की यार मला पण जॉईन व्हायचं आहे. आज आपण या किल्ल्यावर सैराटमधील सुप्रसिद्ध कलाकार तानाजी भाऊसोबत आलो आहोत, ज्यांनी संपूर्ण सैराट मूव्हीमध्ये सगळ्यांना खडखडून हसवला.
तानाजी भाऊसोबत आज इथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे वृक्षारोपण. ग्लोबल वॉर्मिंगचे दुष्परिणाम लक्षात घेता आजपासून होऊ शकेल तेवढे जास्तीत जास्त झाडं लावण्याचा उपक्रम आम्ही हाती घेतला आहे.
आता ही संकल्पना माझ्या बरेच दिवसापासून, बऱ्याच महिन्यापासून डोक्यात होती आणि वाटत होतं की आपण काहीतरी करावं, असं काहीतरी निसर्गाचं आपण सतत देणं लागतो. आणि आत्ता मी गावाकडे गेलो होतो उन्हाळ्यात, तर उन्हाळ्यात सीताफळं आली ती माझ्या शेतात. सीताफळाचे झाड आहेत 5-25 झाडावर जी काय वाळलेली सीताफळं त्यात बिया सापडल्या. ते गोळा करत करत जवळपास मी 5.75 ते 6,000 बिया गोळा केल्या. तर सीताफळाच्या बिया लावायचा संकल्प तसा केला मी आणि आता तो संकल्प सुरुवात केली.
आता बहुत साऱ्या प्रकारचे झाड आहे जे आपण लावू शकतो, पण मग आपण सीताफळच काऊन निवडलो?
सीताफळाचं कारण असं, एकतर ती झाड ज्यावेळेस उगवतं त्यावेळेस कुठलेही प्राणी पक्षी त्याला खात नाहीत झाडाला. आता बरेच आपण जी काही झाडं नॉर्मली झाडं असतात साधे आपली, आंब्याचं असेल किंवा जांभळाचं असेल, तर त्याला शेरडं खूप खातात, जनावरं खूप खातात. तसं सीताफळाच्या झाडाला कुठलेच जनावर खात नाही, ती एक त्या झाडाचा फायदा आहे. आणि दुसरा फायदा असा की सीताफळाचं झाड एकदा उगवलं आणि गुडघ्या इतकं कमरे इतकं जर आलं तर त्यानंतर ती झाडं जळत नाही. कारण सीताफळाचं झाड असं आहे की ते खूप कमी पाण्यावर झाड येणार आहे आणि सीताफळातनं फळं येतात जी प्राण्या पक्ष्यांना खायला होतील. आपण असं जी झाडाचं प्लांटेशन करतो डोंगरदऱ्यात, तर जी काय अशी न फळं देणारी झाडं जी आहेत ती नुसतीच झाडं त्यातनं मग फक्त ऑक्सिजन निघल, पण ह्यातनं फळं ऑक्सिजन आणि हे सगळंच असं निघल. तर ह्या मागं ती एक संकल्पना होती.
आता पहा ना तुम्हाला कसा सीताफळ चाडतो तर. <laughs> जेवढी सह्याद्री आहे या पुऱ्या सह्याद्रीमध्ये आपण सीताफळचे झाड लावू मित्रांनो.
सीताफळ.
आणि अशा प्रकारे मनात सीताफळाचं झाड घेऊन आम्ही निघालो ajinkyatara किल्ल्याजवळ. अरे दादा, किल्ल्यावर जाण्यासाठी रस्ता कुठून आहे? आता एक स्थानिक व्यक्ती भेटला, तो म्हणे का डायरेक्ट गाडी वर जाते. जर वर जात असेल तर आपला ट्रेकिंगचा टाइम वाचेल आणि आपण किल्ल्याला चांगल्याने एक्सप्लोअर करू शकू. सातारा शहरात पोहोचल्यानंतर एक छोटा रस्ता आपल्याला थेट किल्ल्याच्या पायथ्याला नेऊन पोहोचवतो. आणि अशा प्रकारे 5 मिनिटातच आपण येऊन पोहोचलो किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ. ट्रेकिंग करायची काही गरजच नाही पडली, डायरेक्ट आपण दरवाजाजवळच येऊन पोहोचलो प्रवेशद्वाराजवळ. गाडीवर चढताना आणि उतरताना तानाजी भाऊची रिॲक्शन हे पाहण्यासारखी राहत होती. उतरू.
अरे घोडा तुझा काय सतत यायला घोड्यावरून उतरायचं बसायचं उतरायचं बस. ते आपदा होती ती शिटले वर आहे रे, त्याच्यामुळं.
गडाचा हा जो मुख्य प्रवेशद्वार आहे हा बहुत मोठ्या आकारात आहे. ajinkyatara या शब्दाचा अर्थ अभेद्य किल्ला असा होतो. मराठा स्थापत्यकलेचा हा सर्वात अप्रतिम नमुना आहे. या किल्ल्यावरून संपूर्ण सातारा शहराचे विहंगम दृश्य दिसते.
मुख्य प्रवेशद्वाराच्या जस्ट आजूबाजूला आपल्याला दोन मोठ्या आकाराचे बुरुज दिसत आहे आणि या दरवाजाजवळ प्रत्येक ठिकाणी आपल्याला खूप सुंदर असं शिल्प पाहायला भेटत आहे.
साताऱ्यातून ज्या मार्गाने आपण गडावर प्रवेश करतो त्या मार्गावर दोन दरवाजे आहेत. आजही या दोन दरवाजांपैकी पहिला दरवाजा सुस्थितीत असून दरवाजाचे दोन्ही बुरुज अस्तित्वात आहेत. हा किल्ल्याचा उत्तरेकडील मुख्य प्रवेशद्वार असून दरवाजाच्या बाजूला दोन मोठे बुरुज पाहायला मिळतात. तसेच मुख्य प्रवेशद्वारात आजही मजबूत लाकडी दरवाजे बसवलेले पाहायला मिळतात.
बाप रे, खतरनाक.
काय कोरीव काम आहे, खतरनाक बरं का.
हा ना, आपल्याला आजही चांगल्या कंडिशन मध्ये या जागेवर दरवाजे पाहायला भेटत आहे. किती मोठा आणि किती जड.
लाकडी दरवाजा आहे विशेष म्हणजे.
हा लाकडी दरवाजा आहे मेन म्हणजे.
पहिलेच्या काळात गडांवर कशाप्रमाणे दरवाजे राहायचे याचा उत्तम नमुना आपल्याला इथे पाहायला मिळतो.
भारी होतं आणि ते अजून सुद्धा हाय असं मटेरियल आहे.
या मोठ्या दरवाजामध्ये इथं आपल्याला एक छोटा दरवाजा दिसत आहे. प्रत्येक गडावर संध्याकाळी 5 वाजता हे किल्ल्याचे दरवाजे बंद होऊन जात होते. तर मग जेव्हा कधी एखादी कोणी गुप्तहेर जर आले आणि काही माहिती द्यायची असली तर मग हे छोटा दरवाजा राहत होता पहिल्याच्या काळामध्ये. आणि आपल्याला आजही चांगल्या कंडिशनमध्ये हा दरवाजा पाहायला भेटत आहे.
तसेच प्रवेशद्वारात प्रत्येक ठिकाणी काही कोरीव शिल्प पाहायला मिळत होते. मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश करून पायरी मार्गाने समोर जाताच डाव्या बाजूला एक छोटी खोली पाहायला मिळते.
इथं का आहे?
बघू जरा इथं खाली काही आहे का बाथरूम वगैरे साठी? नाही.
या जागेवर दिवे ठेवण्याची जागा दिसत होती. थोड्या समोर येताच किल्ल्याचा दुसरा दरवाजा पाहायला मिळतो, जो थोडा पडक्या अवस्थेत आहे.
वाह, या जागेवर आपल्याला अजून एक गेट दिसून राहिला आहे. मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर बिलकुल थोडा समोर आलो 50 मीटर आणि अजून एक आपल्याला एंट्रन्स गेट पाहायला भेटत आहे.
दुसऱ्या प्रवेशद्वारातून काही पायऱ्या चढून समोर जाताच आपण येऊन पोहोचतो किल्ल्याच्या सर्वोच्च भागावर, जिथे सुरुवातीलाच दोन मंदिर डोळ्यांसमोर उभे राहतात.
बस या 20-30 पायऱ्याच पार केल्या आणि डायरेक्ट आपण किल्ल्याच्या वरच येऊन पोहोचलो.
किल्ल्याच्या वर येताच उजव्या बाजूला हनुमानाचं मंदिर पाहायला मिळते.
जसा प्रवेशद्वाराला पार करून वर आलो, वर आल्याबरोबर आपल्याला इथं एक मंदिर पाहायला भेटत आहे. मंदिरच्या बाजूलाच एक रस्ता चालला आहे, थेट आपल्याला तटबंदीजवळ घेऊन चाललाय हा रस्ता आपल्याला. तर आपण डायरेक्ट टोकावर जाऊ आणि तिथून चांगला व्ह्यू कॅप्चर करायचा प्रयत्न करू.
ajinkyatara किल्ल्याला सातारचा किल्ला म्हणूनही ओळखले जाते. ajinkyatara किल्ल्याच्या पायथ्याशी सातारा शहर वसलेले आहे. या गडावरून सातारा शहराचं सुंदर दृश्य नजरेस पडते.
प्रतापगडापासून फुटणाऱ्या बामणोली रांगेवर ajinkyatara उभा आहे. गडावरून पूर्वेला नांदगिरी, जरंडा, कल्याणगड, चंदनवंदन हे किल्ले आणि पश्चिमेला यवतेश्वर तर दक्षिणेला सज्जनगड दिसतो.
ajinkyatara किल्ल्याची ही जी तटबंदी आहे, या तटबंदीच्या बाजूलाच आपल्याला हे असे दगड दिसत आहे बघा. दगडाची एक वाट तयार केली आहे. येणाऱ्या काळामध्ये या जागेवर एक पायमार्ग बनवतील, म्हणजे त्या जागेवरून आपण चालत पूर्ण किल्ल्याचा 360 डिग्री कंप्लीट करू शकू. ओ हो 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 हो, खतरनाक. पूर्ण सातारा शहराचा नजारा या जागेवरून दिसत आहे.
किल्ल्यावरून दिसणाऱ्या सातारा शहराचा नजारा पाहून तानाजी भाऊ शॉकच झाला.
हे जे काय शहर दिसतंय इथनं अख्खा सातारा दिसतोय हे अजिंक्य ताऱ्यावरनं.
किल्ल्याच्या एका टोकावर आपल्याला बहुत मोठ्या अक्षरात ajinkyatara लिहून आहे, तर किल्ल्याच्या दुसऱ्या टोकावर एक बुरुज आहे, भला मोठा बुरुज. आणि या बुरुजावरून आपल्याला समोरची पूर्ण डोंगर रांग दिसत आहे. या डोंगर रांगेसोबतच इथून जर आपण चांगल्यानं पाहिलो तर आपल्याला पूर्ण सातारा शहराचा एकदम सुंदर नजारा पाहायला भेटत आहे, जिथं आपल्याला एका बाजूला निसर्ग पाहायला भेटतंय तर दुसऱ्या बाजूला सिमेंट कॉन्क्रीटच्या बिल्डिंगा पाहायला भेटताय. दोन प्रकारचे जंगल, एक नैसर्गिक जंगल आणि दुसरा सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल.
लवकरात लवकर जायचंय कारण आपल्याला टाइम आहे कमी. आपल्याला आपला संकल्प पण करायचा आहे आणि त्याच्या अगोदर ही पूर्ण अनुभूती घ्यायची ह्या अजिंक्य ताऱ्याची.
ajinkyatara किल्ल्याला दोन मुख्य दरवाजे असून महाद्वार उत्तर दिशेला तर दुसरा दरवाजा दक्षिण दिशेला आहे. दक्षिण दिशेला असलेल्या दरवाजात येणारी वाट सातारा कराड हमरस्त्याकडून येते आणि या किल्ल्यावर प्रवेश करत असताना दोन्ही बाजूने दोन दरवाजे पार करावे लागतात.
हळूहळू आता अंधार व्हायला सुरुवात होऊन जाणार. जवळपास 4:30 वाजले आहे ना, आपल्याला पटकन धावधावा पूर्ण किल्ला कव्हर करायचा आहे.
या किल्ल्यावर आज आपण दोन महत्त्वाच्या मोहीम राबवणार होतो. एक म्हणजे वृक्षारोपण तर दुसरा म्हणजे गडावरचा कचरा स्वच्छता मोहीम.
आपल्याकडे पिशवी असते ना, पिशवी अशा बाटल्या टाकल्या असत्या ना, थोड्या थोड्या बाटल्या पटपट पटपट गोळा करत जात जा.
या किल्ल्यावर आल्यानंतर आज आपण दोन महत्त्वाचे काम करणार आहोत. पहिलं म्हणजे गडावर झाडं लावणार आहोत आणि दुसरा म्हणजे इथं असलेला प्लास्टिक कचरा आपण वरून खाली नेणार. जसं हे प्लास्टिक बॉटल दिसलं तर याला चपतो असा
एक पिशवीच बघू एक मोठी.
हा, हे कोण वय असा इथं चप्पल आणून टाकला? कसं करायचं लोकांचं? दोन आहे का? एक चप्पल मला भेटली, एक चप्पल ताना भाऊला.
चालतं, एक एक चप्पल वाटून घेऊ आपण.
गडाच्या सुरुवातीला हनुमानाचं मंदिर पाहायला मिळते, ज्या मंदिरात जिमखाना आहे. शहरातील तरुण पिढी याच जागेवर येऊन रोज व्यायाम करत असतात.
जिम आहे यात.
या जागेवर आपल्याला हनुमानाचं मंदिर पाहायला भेटत आहे, पण या मंदिरासोबतच इथं आपल्याला जिमखाना पण पाहायला भेटत आहे. म्हणजे इथं लोक येऊन तालीम करतात. हे बघा, हा
शहरातील तरुण पिढी या जागेवर पोलीस भरती, आर्मी भरती आणि व्यायामची प्रॅक्टिस करताना दिसत होते. हनुमान मंदिराच्या बाहेर निघताच आपल्याला महादेवाचं मंदिर पाहायला मिळते.
या जागेवर आपल्याला एक प्रॉपर पायवाट आहे. हे पायवाट आपल्याला किल्ल्याच्या शेवटपर्यंत घेऊन जाणार, पण याच पायवाटेवरून समोर जात असताना आपल्याला दोन उंच मनोरे पाहायला भेटत आहे.
ajinkyatara किल्ल्यावर दूरदर्शनचे दोन उंच मनोरे पाहायला मिळतात, जे किल्ल्याच्या मध्यभागी स्थित आहे आणि हे दोन उंच मनोरे दुरूनच लक्ष वेधून घेतात.
थोडंसं समोर आल्यानंतर आपल्याला या जागेवर एक असा गोल चक्र पाहायला भेटत आहे. हा जो गोल चक्र दिसत आहे हा आहे चुन्याचा घाणा. पहिलेच्या काळामध्ये गड किल्ल्याचे जेवढे पण ते तटबंदी बनवायचे किंवा भिंत बनवायचे, तर दोन विटांमध्ये दोन ब्लॉकमध्ये जॉईंट करण्यासाठी जो पदार्थ बनवला जायचा, चुना, दाड, चुना, शिशा या सगळ्यांचं मिश्रण करण्यासाठी या जागेचा उपयोग केला जायचा. या जागेवर ते पदार्थ टाकले जायचे, मग याच्यावर दगडाचा एक व्हील राहायचा, चक्का, तो चक्का असा गोल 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 फिरवला जायचा.
हे काय ही त्यातली बहुतेक मधनं फिरवायची ही चाक आहे, चाक फुटलंय चाक, आणि त्याच्यामुळंच ही इतकं भक्कम आहे बांधकाम, कारण चुन्याचं असल्यामुळं.
हा
आजकालचं सिमेंट जे आहे ते काय 5, 25, 50 वर्षाच्या मोहरं टिकत नाही. दावा करतात मस्ती 100 वर्ष काय होणार नाही, पण बिल्डिंग 50-60 वर्षात पाडावं लागते.
किल्ल्याच्या 360 डिग्री प्रत्येकाला चांगल्याने फिरता यावा म्हणून प्रत्येक ठिकाणी ही दगडी पायवाट तयार करण्यात आली आहे.
हा, हेच दगड आहे. या दगडाच्या मदतीने हे अशी पायवाट तयार केली या जागेवर. हे दगडाला फोडून चौकोन आकार तयार करून प्रॉपर एक पायवाट बनवली आहे.
आणि या जागेवर सुरू झाला एक आउट ऑफ सिलेबस वाला डिस्कशन.
का कुठे केली ही? ही बहुतेक पाऊस आला तर ही जी कामगार आहेत ना, हे कामगारांना बसायला केलेला असावा आडोसा थोडा पावसात भिजून, माहिती काय अंदाज तर लावून अवघड आहे.
पण असा रस्त्यावर ठीक आहे, बाकी दुसऱ्या ठिकाणी बसू शकते पण असा.
किल्ल्याच्या पूर्व उत्तर दिशेला थोडं समोर जाताच मंगळादेवीचं मंदिर पाहायला मिळते, जिथे मोठ्या अक्षरात ajinkyatara लिहून आहे.
थोडंसं समोर आल्यानंतर आपल्याला इथे एक बोर्ड पाहायला भेटत आहे, किल्ले ajinkyatara मंगळादेवी. समोर गेल्यावर हा जो कन्स्ट्रक्शन दिसतोय हा आहे विटांचा कन्स्ट्रक्शन.
कदाचित हा पहिलेच्या काळातील राजवाडा असावा, पण सध्याच्या स्थितीत हा पडक्या अवस्थेत पाहायला मिळतो.
किती डिझाईन भारी आहे, किती कोरीव काम भारी आहे, काय वळिंब्यात आणि काय त्यावेळची लोक असतील जी काय कारागिरी होती.
वा,
काय नाही, पडझड झाली आत बऱ्यापैकी, इटकाम हे पडलेलं आहे. आणि इथनं काय विशेष काय नाही. हा खालचं बांधकाम
ज्या ठिकाणी आता आपण आलो हा पूर्ण राज दरबार आहे. म्हणजे पहिलेच्या काळामध्ये या जागेवर राज दरबार होता. जेही काही मंत्रिमंडळाची बैठक बसायची ते याच जागेवर बसायची पहिलेच्या काळामध्ये. आता आपल्याला एकही भिंत नाही दिसत किंवा काही नाही, फक्त हा मजबूत पाया दिसत आहे. कारण की याच्या वरचं जे कन्स्ट्रक्शन होतं पहिलेच्या काळातलं ते लाकडापासून तयार करण्यात आलं होतं. आणि आपल्याला आज हा संपूर्ण किल्ला जो आहे तो पडक्या अवस्थेत पाहायला भेटते, फक्त याची तटबंदी एकदम शाबूत आहे, एक नंबर.
याच जागेवर अजून एक वास्तू पाहायला मिळाली, ज्याच्याबद्दल माहिती देण्यासाठी इथे कोणीच नव्हता.
या जागेवर अजून काहीतरी पडक्या अवस्थेत काही वास्तू दिसत आहे आपल्याला.
ही एक्झॅक्ट कशाची वास्तू आहे याचा विचार करण्यात जवळपास 20 मिनिटं गेले.
ही काय माहित नाही एवढं, पण हे समाधीसारखंच काहीतरी असल्यासारखं वाटतंय.
हा, काहीतरी असू शकते एक्झॅक्ट. या तटबंदीवर आपल्याला काही गोष्ट पाहायला भेटत आहे, ते म्हणजे हे दिसतंय लोखंडाच्या या अशा गोल गोल आकारामध्ये असलेलं, हे कशासाठी आहे एक्झॅक्ट माहिती नाही.
मी सांगतो की कशासाठी असू शकतंय.
मे बी घोडे बांधासाठी, मे बी.
हा बरोबर, घोडे जनावर किंवा त्या काळात जी इथं काय सैन्यांचे घोडे असतील किंवा जनावर असतील ती बांधायला असू शकते. ही जनावर बांधायला ही म्हणतात त्याला, काय म्हणतात ती, दावण दावण दावण.
ओके,
तर जुन्या ज्या दावणी आहेत दावणी, तर त्या दावणीत सुद्धा अशी गोल गोल कडे आहेत अशी लोखंडाची, आणि ती रवलेली आहेत अशी.
या जागेवर एक जबरदस्त सुंदर झाड आहे.
या झाडाजवळ पोहोचताच एकदम हॉरर मूवीची फिलिंग येत होती.
भ्या वाटतंय इथं वरडत फिलिंग डायरेक्ट हॉरर. एकतर अंधार लागलाय पडायला.
ajinkyatara किल्ल्यावर आपल्याला अनेक पावसाळी तलाव पाहायला मिळतात. त्यातीलच 2 तलाव आपल्याला मंगळादेवीच्या मंदिराकडे जाताना पाहायला मिळतात.
थोडंसं समोर चालत आल्यानंतर आपल्याला डाव्या आणि उजव्या बाजूला दोन मोठे तळे पाहायला भेटून राहिले आहे. केवढ्या मोठ्या आकाराचा हा आपल्याला तळा पाहायला भेटत आहे. या जागेवर एक तळा आहे, तसंच तिकडे डाव्या बाजूला जर पाहिलो तर इकडे पण बहुत मोठा तळा आहे. या तळ्याच्या समोर तर डायरेक्ट आपल्याला तटबंदीच दिसून राहिली आहे आणि तटबंदी आणि समोर पूर्ण शहर.
पहिलेच्या काळात डोंगराला फोडून पाण्याचे टाके तयार करायचे, जेणेकरून गडावर वापरण्यात येणारा पाण्याचा साठा तयार व्हायचा. त्याचप्रमाणे त्या पाण्याच्या टाक्यातून निघालेल्या दगडांचा उपयोग गडाची तटबंदी बांधण्यासाठी केला जायचा.
थोडंसं समोर चालत आलो आपण ना, आपल्याला या जागेवर एक बहुत जबरदस्त मंदिर पाहायला भेटत आहे. आणि मंदिराच्या जस्ट पाठीमागच बहुत मोठ्या अक्षरात ajinkyatara असं नाव लिहून दिसत आहे आपल्याला. पूर्ण रोडवरून तो नाव दिसत राहते दुरूनच. या मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला एक बहुत महत्त्वाची गोष्ट पाहायला भेटली, ते म्हणजे वीरगड. की सैनिक लोक जेव्हा कधी युद्ध मरण यायचं त्या लोकांना, तर ते कशा पद्धतीत मरण यायचं, कधी घोड्यावर असताना तलवारीसोबत तलवारबाजी करत असताना मृत्यू आला त्यांना, की भाला लागला किंवा काय.
हा हा एका दगडावर एक गोष्ट, एक युद्धाची गोष्ट असेल किंवा त्या काळातली गोष्ट असेल.
हा एक्झॅक्ट. हे बघा किती मोठ्या अक्षरामध्ये इथं नाव दिसत आहे आपल्याला. या जागेवर आपल्याला बहुत मोठ्या अक्षरामध्ये ajinkyatara असं लिहून दिसत आहे.
ajinkyatara किल्ला मराठ्यांची चौथी राजधानी. पहिली राजगड, दुसरी रायगड, तिसरी जिंजी आणि चौथी ajinkyatara. या किल्ल्याला खूप मोठा इतिहास लाभला आहे. ajinkyatara हा किल्ला शिलाहार वंशातील भोजराजा याने इसवी सन 1190 मध्ये बांधला. पुढे हा किल्ला बहमनी सत्तेकडे आणि मग विजापूरच्या आदिलशहाकडे गेला. शिवराज्याचा विस्तार होत असताना 17 जुलै 1673 मध्ये हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातात आला. त्यानंतर हा किल्ला औरंगजेब आणि 1818 मध्ये इंग्रजांच्या हातात गेला.
या जागेवरून आपल्याला दिसून येत आहे अशी तटबंदी, ठीक आहे. आणि मधामधात आपल्याला हे असे छोटेसे बुरुज टाईप दिसून राहिले, जिथून आपण पूर्ण प्रदेशावर लक्ष ठेवू शकत होतो. आपल्याला इकडून जाऊ का लेफ्टला? बोरी इकडे आहे.
आणि आता सुरू होणार होती दिवसाची पहिली मोहीम, प्लास्टिक कचरा उचलण्याची मोहीम.
या जागेवर आपल्याला काही गोहणी दिसत आहे. गोहणी म्हणजे पोतं. या पोत्यांचा उपयोग आता आपण त्या ज्या प्लास्टिक कचरा आहे याच्यात पूर्ण गडावर तो प्लास्टिक कचरा जेवढा होऊ शकते तेवढा खाली नेण्याचा प्रयत्न करू या गोहणीचा उपयोग करून.
चलो गहुली एक आपल्याला.
आता होऊ शकाल तेवढा जास्तीत जास्त कचरा आम्ही खाली नेण्याचा प्रयत्न करतो. अरे कोण आहे अजय देवगणचा इथं प्रोडक्ट आणून टाकला आहे?
इमल इमल इमल.
आपल्या आज्याचा प्रोडक्ट होय हा.
या जागेवर आपल्याला अनेक छोटा मोठा प्लास्टिक कचरा पाहायला मिळत होता.
चॉकलेट खाता ना खाली घेऊन झालं का होते? गंदा झाडावर प्लास्टिक लटकून ठेवली. हा, आपल्याला आज दोन मोहीम करायच्या होत्या, त्याच्यातली हे आज पहिली मोहीम. कमीच आहे. विमल, आपला आज्याचा प्रोडक्ट.
विमल
आणि अशा प्रकारे चुंगडी भरून कचरा जमा करून आम्ही निघालो आमच्या दुसऱ्या मोहीमकडे.
अरे का त्याच्यात घुसता का का?
घुसत नाही, जागा करतोय घुसतो.
आपल्याजवळ बिलकुल थोडासाच टाइम उरला आहे ना. आपला हा पहिल्या मोहीमसोबतच आपल्याला दुसरी मोहीम कंप्लीट करायची आहे, ते म्हणजे झाडं लावायची.
लोकांना जर एका बाटलीला 10 रुपये दिला असतं तर मग सगळ्यांनी गोळा केला असते.
हा कचरा तर आपण खाली नेणारच आहोत, पण पहिले जाऊ आपण आता एक दुसऱ्या उपक्रमासाठी. आता आपण लावणार आहोत जवळपास 200 झाडं, सीताफळाचे 200 झाडं.
ह्यात 1000-1200 सीताफळाच्या बिया आहेत. आता आपल्याकडे वेळ कमी आहे, पण आपण अंधार पडेपर्यंत जोपर्यंत आपल्याला दिसायचं बंद होत नाही तोपर्यंत सीताफळाच्या बिया लावणार आहोत. Prashil काय लावल ते लावल आणि मी काय लावल ते लावल. आणि बिया लावणं एवढं सोपं आहे. 150 रुपयामध्ये तुम्ही हजारो लाखो बिया लावू शकता. टपका टाकायचा, बी टाकायचा, टपका टाकायचा, बोळा पडतोय त्यात बी टाकायचा, दी टपका टाक बी, दी टपका टाक बी, असं करत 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 आज आता आपली मोहीम सुरू होईल. हे अशा बिया घ्यायच्या. आता ही हातात आल्या माझ्या 50 बिया असतील, 40-50.
आणि अशा प्रकारे होऊ शकेल तेवढा जास्तीत जास्त झाडाच्या बिया लावण्याचा आम्ही प्रयत्न केला.
उकळ
माझा पहिलाच प्रयत्न फेल होणार आहे का का? मला दगड लागला. आपल्याला माती शोधायची आहे.
जागा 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 बघ दुसऱ्या बद्दल तिथे टाक.
हा येत बी, असं एक बी टाकू. हे माझ्या नावाची अजिंक्यतारावर एक झाडाची बी.
ajinkyatara किल्ल्यावर येण्यासाठी दोन मुख्य प्रवेशद्वार आहेत, ज्यातील उत्तरेकडच्या महाद्वारातून आपण गडावर आलो. तसेच किल्ल्याच्या दक्षिणेला अजून एक किल्ल्याचा दरवाजा पाहायला मिळतो. जर आपण सातारा कराड या हमरस्त्यावरून आलो तर आपण या दक्षिण दरवाजातून गडावर येऊन पोहोचतो.
जर येणाऱ्या 50 वर्षानंतर कोणाला जर या जागेवर सीताफळचे झाडं दिसले तर समजा का तो तानाजी भाऊन मी ना या जागेवर लावले होते वृक्षाचे झाडं. <laughs> बस कोणी केस नको करा आमच्यावर का आम्ही झाडं लावता म्हणून. <laughs> हे निसर्ग देवत्या, या जागेवर बहुत सारा पाणी बरसू दे आणि हे सीताफळचं झाड गपकन वर उगवू दे.
जर आपण सर्वांनी मिळून असेच झाड लावण्याचा प्रयत्न केला आणि त्यातील एक झाड जरी 50 वर्ष जगला तरी आपण या जीवनात निसर्गासाठी नक्कीच एक चांगलं काम करून जाऊ. आणि म्हणून आजपासून आपण येणाऱ्या काळात होऊ शकेल तेवढं जास्तीत जास्त झाडं लावण्याचा प्रयत्न करणार.
ऑलमोस्ट अंधार होत आलाय. किती बिया झाल्या आपल्या?
साधारण 70च्या आसपास आणि 100च्या आसपास झाले असते, 70च्या पुढं आणि 100च्या आत. खरं तर आपलं टार्गेट जास्त होतं, पण आपल्याला वेळ कमी पडल्यामुळं खूप कमी लावू शकलो. कमीत कमी 400-500 व्हायला पाहिजे होत्या कमीत कमी. जास्तीत जास्त हजाराचं लक्ष असतं आपलं, म्हणजे अगोदर आपण हजार हजार लावलेत काय काय ठिकाणी.
काही हरकत नाही. नेक्स्ट टार्गेटमध्ये आपण सकाळपासूनच बिया लावत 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 सगळं एक्सप्लोअर करत जाऊ.
हां, परत ज्यावेळेस अजिंक्य ताऱ्यावर येऊ किंवा कुठल्याही गड किल्ल्यावर जाऊ तर सकाळपासून सुरुवात करू, जेणेकरून आपल्या 500 ते 1000 बिया संध्याकाळपत्र होतील.
सो मित्रांनो, बहुत जबरदस्त पद्धतीने आपला आजचा दिवस पार झाला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर याला लाईक करा आणि होऊ शकेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्यासारख्या अनेक भटक्या मंडळींना असेच भन्नाट व्हिडिओ घरी बसल्या बसल्या पाहता येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटूया पटकन सह्याद्रीमध्ये असलेल्या एका नवीन जागेवर नवीन ॲडव्हेंचरसोबत, एका नवीन उपक्रमासोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.